अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, आजपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. तर आजपासून आपल्याला जास्तीत जास्त पितरांच्या सेवा करायच्या आहेत. आता हा व्हिडिओ मला शेअर करायला थोडा उशीर झाला, म्हणजे तुम्ही उद्यापासून या सेवेला सुरुवात केली तरी चालेल. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ पाहताय आणि त्यानंतर 8 दिवस जरी पितृपक्ष राहिला असेल तरीसुद्धा तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता पितरांची सेवा केल्यामुळे आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. तुम्ही स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची किंवा कुठल्याही देवाची, गुरूंची कितीही सेवा करा, पण जर तुम्हाला पितृदोष असेल तर तुमचं कुठलंच काम पूर्ण होणार नाही किंवा तुमच्या संसारामध्ये सुख हा शब्द जास्त काळ टिकून कधीच राहणार नाही. तर मी तुम्हाला एक सांगते, माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे, त्यानुसार इथे मी या सेवा शेअर करणार आहे. त्याचबरोबर स्वामींचा संदेश जसा आहे तशीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खूप सगळ्या घरांमध्ये संतती प्राप्त होत नाही, त्याचबरोबर पुत्र प्राप्ती होत नाही आहे. खूप जणांच्या घरामध्ये नोकरीचा प्रश्न आहे, व्यवसायामध्ये भरभराट होत नाही आहे किंवा संसारामध्ये सुख हा शब्दच नाही आहे. याला कारण असतो तो आपल्या मागे असणारा पितृदोष. आता हा पितृदोष का लागतो, याचे लक्षणं वगैरे आपण एक दोन व्हिडिओनंतर पाहूयात, पण सध्या तरी तुम्हाला सेवा या कराव्या लागतील. भक्त हो, तुमच्या मागे कितीही पितृदोष असेल आणि जर तुम्ही या सेवा केल्या तर तुमचा तो पितृदोष हळूहळू कमी होईल. तुमच्या आयुष्यामध्ये जे सुख तुम्हाला हवं आहे, ज्यासाठी तुम्ही धावपळ करता आहे, त्याच्या मागे पळता आहे, ते नक्की तुम्हाला मिळेल. तुमचे पितर तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमच्या त्या इच्छा पूर्ण करतील. तर मी सुद्धा या सेवेंना आजपासून सुरुवात केलेली आहे. मागच्या वर्षी पितरपाठामध्ये मी पूर्ण पितृपक्षामध्ये, याला पितरपाठसुद्धा म्हटलं जातं, तर मी एक 15 दिवसांची ही सेवा बरोबर केली होती न चुकता. आणि त्या सेवेमुळे मला नंतर खूप छान अनुभव आला, कारण मला खूप जास्त पितृदोष आहे. मला ज्या शक्यतो माहेरचा आमच्या जास्त आहे पितृदोष आणि त्यामुळेच मी या सेवा करत असते. महाराज माझ्याकडून करून घेतात, तुम्हीसुद्धा करा. आता सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एक एक करून मी तुम्हाला सगळ्या सेवा व्यवस्थित समजावून सांगते. म्हणजे तुम्ही जरी नवीन असाल तरीसुद्धा तुम्हाला या सेवा अगदी छान बिनधास्तपणे करता येतील. अजून एक प्रश्न, तो म्हणजे मी जेव्हा केंद्रात आरतीला वगैरे जाते तर माझी एक खूप क्लोज फ्रेंड आहे, मैत्रीण, तर त्यांच्याकडून मी काल सहजच त्यांच्या तोंडातून गेलं की मला या पितरांच्या सेवा करायची खूप भीती वाटते. तर मी त्यांना जास्त काही सांगितलं नाही.
पण तुम्हाला एक सांगते, पितरांची सेवा करायला कुठलीच भीती नाही आहे. भीती मनात आणू नका. तुम्ही सेवा केल्याने पितर तुमच्या मागे लागतील किंवा तुम्हाला काहीतरी भूतबाधा होईल असं जर कोणाच्या मनात असेल तर ते कृपया मनातून काढून टाका. आपले पितर आपल्याला त्रास देतात कधी आपल्याकडून सेवा झाली नाही तर. आज जरी तुमचं खूप चांगलं आहे ना, पण उद्याचा दिवस कसा येईल आपल्याला माहीत आहे का? त्यासाठी स्वामी महाराज सांगतात की आधी तुझ्या पितरांची सेवा तू कर, मग तुला हवं ते मी देईल. कारण काय होतं ना की पितर जे आहेत ना ते आपल्या आणि देवाच्या मध्ये येतात, त्यामुळे आपण खूप देवांची भक्ती केली तरी आपल्या काही इच्छा पूर्ण राहतात. तर आता सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्याबरोबर आपण इतर जी कामे करतो ती कामे झाली की आंघोळ करतो आणि आंघोळ केल्यानंतर खूप घरांमध्ये टिफिन बनवला जातो किंवा मग रोजची देवपूजा असते. महिलांना असे वेगवेगळे ठरलेली कामे असतात. पण आंघोळ झाल्याबरोबर तुम्हाला एक काम करायचं आहे, एक पितरांची सेवा करण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. तेच आसन तुम्हाला 15 दिवस सेवेसाठी वापरायचं आहे. मग जे देवपूजेला घेतात ते आसन घेऊ नका, एखादं शिल्लक घरामध्ये असेलच ना तर ते घ्या, नवीन घ्यावं असं काही नाही आहे. त्या आसनावर बसायचं आहे. तर आंघोळ केल्याबरोबर तुम्हाला त्या आसनाला स्पर्श केल्यानंतर घरात कुठेही स्पर्श करायचा नाही. त्यासाठी मी जसं सांगते तसंच करा. मी वर्षभर झालं याच पद्धतीने ही सेवा करते, दररोज नाही करत, फक्त अमावस्या, पौर्णिमा आणि प्रत्येक शनिवारी ही सेवा करते आणि खूप छान मला अनुभव आला. तर माझ्या खूप सगळ्या ताई दुःखी आहेत, म्हणून मी इथे खरंच खूप जीव तोडून सांगते की पित्तरपाठातल्या या सगळ्या सेवा माझ्या ताईंनो तुम्ही कराच. आता तुम्ही आसन घेतलं ना, त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, नित्यसेवा स्तोत्र मंत्र जो आपला ग्रंथ आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आमच्याकडे तो नाही आहे, मग काय करा, तुम्ही पितर तुष्टीकारक स्तोत्र हे गुगलला सर्च करा आणि तिथे लिहून जे येईल त्याचा स्क्रीनशॉट घ्या. तर मग तुम्हाला मोबाईलमध्येच वाचून ही सेवा करायची आहे किंवा पुस्तक असेल तर ते तुम्हाला आंघोळ झाल्याबरोबर पुस्तक, एक अगरबत्ती किंवा एक धूप, शक्यतो धूपच घ्या, पण नसेल तर अगरबत्ती घ्या आणि एक माचीस घ्या, म्हणजे आपल्याला अगरबत्ती वगैरे पेटवायला. आपलं देवघर जिथे आहे त्यापासून लांब बसायचं आहे, देवघराच्या समोर जवळ अजिबात बसायचं नाही, दुसऱ्या रूममध्ये बसलात तरी चालेल. आणि मग ते आसन घ्यायचं आहे, त्या आसनावर बसायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला अगरबत्ती किंवा धूप जे काही घेतलं आहे ते पेटवून घ्यायचं आहे आणि बसताना दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं आहे. मग जी पेटती अगरबत्ती आहे ती गोल आकारात तुम्हाला 3 वेळा दक्षिण दिशेला ओवाळून घ्यायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या समस्त माहेर आणि सासरच्या पितरांनो, जर माझे स्वामी भक्त दादा ही सेवा करणार असतील तर अगदी पुरुषांनी सुद्धा ही सेवा करावी. तर तुम्ही फक्त म्हणा की तुम्ही तुमच्या माझ्या कुळाच्या जे काही पितर आहेत, म्हणजे पुरुषांना एकच ठिकाणचा पितृदोष असतो, आपल्या महिलांनाच 2 ठिकाणचा असतो, माहेर सासरचा, त्यामुळेच आपल्याला खूप अडचणी येतात.
तर मग तुम्हाला इथे उल्लेख करायचा आहे तुमच्या पितरांचे, जे कोणाची नावे तुम्हाला आठवत असतील, आजी आजोबा, काका काकू, किंवा काही घरांमध्ये खूप कमी वयामध्ये आपली आई किंवा भाऊ वडील कोणीही गेलेलं असतं, अशा सगळ्या पितरांचा इथे नावाचा अगदी थोडक्यात उल्लेख करा. नसेल तर फक्त समस्त सासर माहेरच्या पितरांनो ही मी तुमच्यासाठी सेवा करते आणि भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेवरून ही सेवा करत आहे. तर श्रीहरी विष्णुदेवा, माझी ही सेवा तुम्ही मान्य करून घ्यावी, माझ्या पितरांना सद्गती प्राप्त करून द्यावी, त्यांना कुठलाही त्रास होऊ देऊ नका, त्यांना मोक्ष प्राप्त करा, यासाठी मी ही सेवा करत आहे, अशी भगवान श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि पितरांना सांगायचं आहे खास तुमच्यासाठी ही सेवा करत आहे, त्यामुळे ही सेवा माझी तुम्ही स्वीकार करा. त्यानंतर लगेचच तुम्हाला नित्यसेवामध्ये पितृस्तुती स्तोत्र आहे, तर ते 172 पान नंबरवर आहे, पितर तुष्टिकारक पितृस्तोत्र. तर बघा ते तुम्हाला एकदम छान पद्धतीने संस्कृत आहे, अवघड शब्द अगदी दमाने थोडक्यात छान वाचायचे आहेत. अर्चिता नाम मूर्ताना पितृना दीप्त तेजसाम नमस्यामी सदा तेषा ध्यानिना दिव्य चक्षुषाम. तर मी दररोज करते, माझं पूर्ण पाठ झाल्यासारखं झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे फक्त अगदी 3 ते 4 मिनिटात हे वाचून होतं, खूप थोडंसं आहे. पूर्ण वाचून झालं की पुन्हा मग तुम्हाला जी अगरबत्ती लावलेली आहे ती तुम्ही समोर लावू शकता ओवाळून, आणि वाचून झाल्यानंतर आपल्या सगळ्या पितरांना आपल्याला दक्षिणेकडेच तोंड करून बसायचं आहे. तसंच वाचून झाल्यानंतर त्यांना नमस्कार करायचा आणि पितरांना सांगायचं, आजची ही झालेली सेवा माझ्या सासर माहेरच्या पितरांनो तुम्हाला समर्पित करते, मला आशीर्वाद द्या आणि माझ्या कुठल्याच कामात कसलाच अडथळा आणू नका. त्याचबरोबर ज्यांना संतती प्रॉब्लेम आहे, मुलगा मुलगी होण्याला, तर त्या माझ्या ताईंनी त्या म्हणजे तशी तुम्हाला तिथे उल्लेख करायचा आहे, माझी ही अडचण दूर करा अशी त्यांना एक विनंती करायची आहे. कारण भक्त हो, तुमचं हे काम 100% होईल. कारण खूप जणांना खूप काही मेडिकल वगैरे करून सगळे म्हणजे तुमचे रिपोर्ट वगैरे नॉर्मल आहे. खूप ताईंच्या कमेंट्स येतात की रिपोर्ट नॉर्मल असूनसुद्धा आम्हाला मूलबाळ होत नाही आहे. तर याला कारण असतं की तुमच्या पितरांच्या काही इच्छा पूर्ण राहिलेल्या असतात आणि मग त्या ते कुळाचा उद्धार करत नाहीत, त्यामुळे तुम्हाला ही पितरांची सेवा करावी लागेल. बघा, तुम्ही या पितरपाठात जर 15 दिवस सेवा केली तर तुम्हाला वर्षभर सेवा केल्याचं फळ मिळेल. कारण या 15 दिवसामध्ये हा पंधरवाडा असा असतो ना की आपले जे पितर आहेत ते सगळे पृथ्वीवर येत असतात आणि आपण जे काही दिवसभरामध्ये काम करत आहोत किंवा पितरांची सेवा इतर त्या सगळ्या कामांवरती त्यांचं खूप बारीक लक्ष असतं. त्यामुळे या पितरपाठात काही गोष्टीसुद्धा तुम्हाला पाळाव्या लागतील, त्या मी पुढे तुम्हाला नक्की सांगेल. पण ही सेवा अशा पद्धतीने करायची. सेवा झाल्यानंतर आपलं आसन जे आहे ते तुम्हाला व्यवस्थित घडी करून लेंटेनवरती एक साईडला ठेवून द्या. अशा ठिकाणी ठेवा की तिथे आजूबाजूला कुठलाच आपला पसारा किंवा साहित्य नसावं, तर एकदम एका कोपऱ्यात एक साईडला ठेवा. त्यानंतर जे काही आपण धूप किंवा अगरबत्ती लावलेली आहे ती तुम्हाला अर्धवटच जळलेली असेल, अगदी थोडी जळलेली असते, मग ती तुम्हाला उचलून तुमच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेला ओवाळून लावायची आहे. एक साईडला कुठेही लावा तुम्ही, छोटी गॅलरी असेल तरीसुद्धा दक्षिण दिशेलाच तुम्हाला तोंड करून ती पितरांच्या नावाने लावून द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हात पाय तोंड स्वच्छ धुवायचा आहे आणि थोडीशी तोंडामध्ये चूळ भरायची, म्हणजे थोडासा गुळणा मारून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग तुमची इतर कामे करा, मग देवपूजा करा किंवा सकाळचा टिफिनची घाई असेल तर ते करू शकता, कारण माझं तरी असंच असतं, मी आधी ही सेवा करते आणि नंतर लगेचच मग चूळ भरून माझा जो काही स्वयंपाक वगैरे असतो मुलांचा ते करत असते. तर अशी ही सेवा करायची आहे. आणि कृपया पितरांची सेवा करत असताना मनात कुठलीच भीती आणू नका, कारण आपले जे पितर आहेत ते जिवंत असताना त्यांचा जे काही इच्छा पूर्ण झाल्या नाहीत म्हणून ते मृत झाल्यानंतर तो आत्मा भटकत राहतो आणि मग अशा भटकणाऱ्या आत्म्याची जर कुठलीच सेवा झाली नाही तर मग ते खूप हात पाय धुवून आपल्या मागे लागतात असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्यामुळे फुलं ना फुलाची पाकळी ही सेवा खूप साधी सोपी आहे. त्याचबरोबर हवनयुक्तसुद्धा सेवा आहे, पितृसूक्त पाठ ही हवनयुक्त सेवा करण्यासाठी फक्त आपल्याला सकाळचा 10 मिनिटे वेळ लागतो. तर ती सेवा मी मागच्या वर्षी तुम्हाला शेअर केली होती, पण मला खूप सगळ्या दादांचे आणि ताईंच्या कमेंट्स होत्या त्या व्हिडिओला की आम्हाला प्रत्यक्ष व्हिडिओ शेअर करा, तर मी शक्यतो यावेळी तुम्हाला तो प्रत्यक्षच व्हिडिओ शेअर करेल. तर या पद्धतीने ही तुम्हाला एक सेवा करायची, खूप प्रभावी आहे, माझा अनुभव आहे या सेवेचा. 100% तुमची जी इच्छा आहे ना ती तुमचे पितर पूर्ण करतील आणि तुमची खरंच सुटका करतील जो काही त्रास होत आहे त्यातून. आता ही झाली सकाळी सकाळी करण्याची सेवा. त्याचबरोबर सकाळी या व्यतिरिक्त आपल्याला दुसऱ्या सेवा करायच्या आहेत. या सेवा आहेत 5 आणि यासुद्धा खूप प्रभावी आहेत. ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करायची आहे आधीची आणि आत्ता जी सांगणार आहे ती सुद्धा. आता सकाळी सकाळी आपण स्वयंपाकासाठी गॅस पेटवतो, तर त्याचवेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक घरातील अगदी छोटासा कागदाचा तुकडा घ्यायचा आहे. मग तुम्ही जरी मुलांचे रद्दी नोट्सबुक वगैरे वापरल्या तरीसुद्धा चालेल किंवा न्यूजपेपर असेल तो घेतला तरी चालेल. त्याला अगदी तुम्हाला 2 थेंब तूप लावायचं आहे, अगदी चमचा 2 चमचे नाही लावायचं, 2च थेंब तुम्हाला तूप घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने त्या पेपरला छानसं लावून घ्यायचं आहे आणि तो पेपर तुम्हाला अग्निवरती म्हणजे गॅसवरती तो पेटवून घ्यायचा आहे. आता हे झालं आपलं देवयज्ञ. त्यानंतर तुम्हाला करायचं आहे ऋषीयज्ञ.
दररोज गाईला एक घास अन्न खाऊ घालायचं आहे. दिवसभरामध्ये तुमच्या दारात गाई येत असेल तर नक्की तुम्ही एक घास गाईसाठी अन्न काढून ठेवा. आणि ज्यांच्याकडे येत नसेल तर कमेंट्स येतात, मग आम्ही काय करावं, तर तुम्ही कृपया गाईच्या नावाने कंपाऊंडच्या बाहेर किंवा कंपाऊंडवरती अगदी चतकूर चपाती भाकरीचा तुकडा ठेवला तरीसुद्धा चालेल, पण आपलं मग ते जे काही आहे ऋषीयज्ञ ते पूर्ण होत असतं. त्याचबरोबर पितृयज्ञ, दररोज कावळ्याला दुपारी 12 नंतर एक घास अन्न ठेवायचं आहे. आता बघा, तुम्हाला सकाळीच घराबाहेर पडत असाल तर मग हे पितृयज्ञ करण्यासाठी तुम्ही जरी सकाळी कावळ्याच्या नावाने कंपाऊंडच्या बाहेर किंवा कुठेतरी आपल्या टेरेसवर वगैरे जरी एक घास अन्न ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मनुष्ययज्ञ, दररोज आपल्याला एखाद्या व्यक्तीला जे कोणी आपल्या घरी येत असतील तर त्यांना आपल्याला चहा बिस्किट किंवा मग जेवण वगैरे असं द्यायचं आहे. नाही शक्य झालं तर एखाद्या लहान मुलाला चॉकलेट बिस्किट दिलं तरीसुद्धा चालेल, त्यामुळे सुद्धा आपलं मनुष्ययज्ञ पूर्ण होईल. त्यानंतर आपल्याला भूतयज्ञ करायचा आहे, म्हणजेच दररोज भिंतीच्या कडेला जिथे कुठे मुंग्या निघतात त्या ठिकाणी किंवा जरी नसतील निघत तरी भिंतीच्या कडेला अगदी चिमूटभर साखर ठेवायची आहे. हे सगळे आहेत पंचमहायज्ञ. तर पंचमहायज्ञ केल्याने आपल्यावर जे काही पितरांचे ऋण आहेत, इतरांचा जो काही दोष लागलेला असेल, कोणाची करणी बाधा वगैरे काहीही असू द्या, या पंचमहायज्ञ केल्यामुळे हे सगळे दोष आणि पितरांचा जो दोष आहे तो पूर्णपणे नष्ट होतो. 15 दिवसामध्ये पितृपक्षात जर केलं तर अगदी वर्षभर केल्याचं तुम्हाला फळ मिळेल. हे सगळं करण्यासाठी फक्त एक एक मिनिट लागतो. आवर्जून ही सेवा तुम्हाला संकल्पयुक्त करायची आहे. या दोन्हीही सेवा संकल्पयुक्त करा आणि तुम्हाला मासिक धर्म आला तर 4 दिवस सेवा बंद करायची आहे. त्याचबरोबर एखाद दिवशी सेवा राहून गेली, काही घाई गडबड असेल, अचानक सकाळी कुठे जावं लागलं तर संकल्प करताना तसा देखील उल्लेख करा की एखाद दिवशी राहिली सेवा तर माझ्या पितरांना समजून घ्या. म्हणजे आपले जे पितर आहेत ना ते एक आस लावून बसलेले असतात, आज तुम्ही सेवा केली मग आता उद्या ते वाट पाहणार ना, म्हणून तुम्हाला सांगते अशा पद्धतीने सेवा करा. संकल्पयुक्त का करायची, कारण महाराज आपला संकल्प पूर्ण करून घेतात, मग सेवा पूर्ण होते आणि आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. तर या सेवा सगळ्यांनी करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला खूप अडचणी आहेत तर मग तुमच्या अडचणी ज्या असतील त्या कमेंट्समध्ये स्वामींना सांगा, त्यानुसार आपल्याला कळेल की पितृदोष असेल तर या पितृपक्षामध्ये जास्तीत जास्त सेवा तुम्हाला सांगितल्या जातील, त्या सेवा करा. 15 दिवसात सेवा केल्या तर वर्षभर तुमच्या घरामध्ये सुख नांदेल. खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही नक्की या सेवा करा. आजची ही माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. एकदा कमेंट्समध्ये सगळ्यांनी स्वामी आई कृपा करा असे लिहा. भक्त हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आजची सेवा स्वामी आई चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.